नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी आपला मित्र उदय लाड मनापासून करतो पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल हे आता 31 मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आज विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 मार्चपर्यंत किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हो आपणास सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल व या सर्वांचा 31 मार्चपर्यंत हरभऱ्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 31 मार्चपर्यंत किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही सध्या 5200 पासून 5500च्या दरम्यान दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा निच्चांकी स्तरावरती असल्या कारणास्तव इथून पुढे सरकार मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची हमी भावावरती खरेदी सुरू करणार. यामुळे हरभऱ्याच्या बाजाराला आधार मिळताना दिसू शकतो. परंतु दुसरीकडे आता खूप मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची आवकसुद्धा वाढायला लागली आहे, याच्यामुळं बाजारभाव दबावात येऊ शकतो. म्हणजे 31 मार्चपर्यंत हरभराचा बाजारभाव वाढण्यासाठी एक गोष्ट अनुकूल तर दुसरी गोष्ट प्रतिकूल आहे आणि याच्यामुळंच हरभऱ्याचा जो बाजारभाव असणार आहे तो 31 मार्चपर्यंत आपल्याला वाढताना पण दिसणार नाही आणि कमी होताना पण दिसणार नाही. जैसे ती परिस्थिती 31 मार्चपर्यंत हरभऱ्याच्या बाजारभावात दिसणार असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. हरभऱ्याचा जो बाजारभाव असणार आहे तो 31 मार्चपर्यंत आपल्याला 5200 पासून 5600च्या रेंजमध्ये दिसणार आहे. हरभऱ्याचा बाजारभाव हा 31 मार्चपर्यंत हमीभावाच्या वर येण्याची शक्यता अजिबात नसल्यामुळे विक्रीचा विचार करणाऱ्या हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना एवढा सल्ला देऊ इच्छितो की जर आपल्याला हरभऱ्याची विक्री करायची असेल तर एक तर हमीभावाचा पर्याय आपल्यासमोर ओपन आहे, अथवा आपण जर जून महिन्यापर्यंत थांबू शकत असाल तर जून महिन्यानंतर हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 100% आपल्याला 6000 पार जाताना दिसणारे, तिथं विक्री केल्यास आपला होऊ शकतो फायदा. परंतु प्रत्येकाची परिस्थिती ही भिन्न भिन्न असल्यामुळे आपल्याला हरभरा विक्री करून कधी फायदा होऊ शकतो आणि कधी पैशाची आवश्यकता आहे हा विचार करून जर आपण निर्णय घेतला तर मला वाटते सर्वांचा होईल 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video हा आपणास आवडलाच असेल यामुळे व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी कृपया शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.